पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील वाखारी येथील अंबिका कला केंद्रात एकवीस जुलै रोजी साडे दहा ते साडे अकरा वाजण्याच्या सुमारास घडलेल्या गोळीबाराच्या घटनेने खळबळ उडाली होती या प्रकरणी बाळासाहेब मांडेकर गणपत जगताप चंद्रकांत मारणे यासह आणखीन एका अनोळखी व्यक्तीवर दौंडच्या यवत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला यानंतर पुणे ग्रामीण पोलिसांनी या, या घटनेच्या चौकशीचा वेग वाढवला असून या प्रकरणी आता तीन जणांना ताब्यात घेतलं आहे या आरोपींमध्ये भोरवेल्ला मुळशीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार शंकर मांडेकर यांचे भाऊ बाळासाहेब मांडेकर यांना देखील पोलिसांनी अटक केली आहे यामुळे कला केंद्रातील गोळीबाराच्या प्रकरणाची मोठी चर्चा होती आहे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार न्यू अंबिका कला केंद्रात बाळासाहेब मांडेकर यांनी नाचताना अचानक बंदूक काढून हवेत गोळीबार केला त्यानंतर आरोपी बाळासाहेब मांडेकर गणपत जगताप चंद्रकांत मारणे व त्यांच्यासोबत असलेला एक अनोळखी इसम चौघे घाबरून निघून गेले होते या प्रकरणामुळे आता आमदार शंकर मांडेकर अडचणीत येणार असल्याची शक्यता व्यक्त केली जाते अशातच आता या प्रकरणावर त्यांनी प्रतिक्रिया देखील दिली आहे मात्र पुणे जिल्ह्यातील चौफुला येथील कला केंद्रात झालेल्या गोळीबाराच्या घटनेत सत्ताधारी आमदाराच्या भावाचा समावेश असल्याने या प्रकरणाची चांगलीच चर्चा रंगली आहे प्रकरणाची मला काही कल्पना नव्हती काल दुपारी मला ज्यावेळेस फोन आला पोलीस अधिकाऱ्यांचा की असं असं झालेलं आहे त्यावेळेस मी त्यांना स्पष्ट भाष्य सांगितलं मला आता तुमच्याकडनं कळालंय काय असं ते रीत सर कारवाई करा ज्यांनी चूक केली असेल त्याची सजा होऊ द्या जे काही कायदा असेल तर कायद्याप्रमाणे होईल पोलीस काय आरोप केला जातो की तुम्ही प्रेशर टाकत होता म्हणून गुन्हा दाखल करत होता कारण गुन्हा दाखल व्हायला वेळ लागला होता मला माहितच नव्हतं मला काल दुपारी माहीत झालं आणि जो गुन्हा फिर्यादी ते जर चौकीत गेलो गुन्हा दाखल करायचं म्हणलं तर कोण नाही म्हणू शकत नाही सांगा बाबा आम्ही म्हणलो फोन करू न गुन्हा दाखल करू नका गुन्हा घडलाय तारखेला गुन्हा घडल्यानंतर बाहेर येऊ नाही चोवीस म्हणजे काल तो गुन्हा दाखल झालाय बोललं जाते विरोधी पक्षांकडून की आमदारांचा भाऊ होता म्हणून हे सगळं प्रेशर क्रिएट केलं गेलं अजिबात नाही आम्हालाच माहित नाही कुणालाच माहित नाही त्याचं त्यांनाच माहित काय घडलं ते ज्यावेळेस काल फोन आले त्यावेळेस माहिती झालं पोलिसांनी काल केला तेव्हा पोलीस नेमकं तुम्हाला काय म्हणाले मला निरोप असा आला तुमच्या बंधूंच्या विरोधात आणि त्यांच्या मित्रांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे एवढंच मला सांगितलं नाही बंदूक कसं काय नाही बंदूक कसं काय अटक झाली काय हजर झाले की नाही आम्ही हजर जाणी सांगितलं मला ज्यावेळेस कळलं मी स्पष्ट भाषेत सांगितलं की तुम्ही जायचं चौकी चौकी जे कोण आपले अधिकारी असत त्यांच्याकडे जाऊन हजर व्हा आणि ते हजर झाले का तुमच्या मतदारसंघात काय नेमकी घडली कधी घडली माझ्या मतदारसंघात घडलीबद्दल माहिती घटनेची नाही नाही ना एक सांगतो ना मला ज्यावेळेस कळलं मी स्पष्ट भाषेत सांगितलंय मला माझ्या पत्रकारे काल सोनवणी म्हणून आमच्या पुढारीचे त्यांनी फोन केला भाऊ असं असं घडलं तुमचं काय म्हणणे मी स्पष्ट भाषा सांगितले तू सांग माझं स्पष्ट सांगले चुकीचं काम कुणी केलं असेल तर मी त्यात कधीच हस्तक्षेप करणार नाही मग तो माझा भाऊ असू द्या माझा मित्र असो किंवा कुणी असू कार माझा इतिहास आहे अख्ख्या तालुक्याला माहितीये मी चुकीचं काम माझ्या घरच्यांनी केलं तरी कुणाला सोडत नाही ما تكوني يا سوده बंदुकीचा परवाना बंदुकीचा परवाना नाहीये आणि त्याच्याक बंदूक नव्हती ज्याची बंदूक आहे तो मान्य करीन ना कि बाबा बंदूक कुणाची कुणाची मला माहित नाही पण एक सांगतो ज्याची बंदूक आहे तो बंदूक मला सांगणार आहे मी ते नव्हतो तर मी काय सांगणार गणपत जगतापचे लायसन आहे त्याच मी चौकशी केली पार्श्वभूमी काय माझा ऐका माझा बारका भाऊ आहे तो ऍक्च्युअली समाजकार्य करतो किंवा शिती माझी बघतो आणि वारकरी सम्राट फिरत असतो तो त्याचे मित्रमंडळी कोण कुठं हे आम्हाला सांगून नाही गेलेले तो गेला होता त्यांच्याबरोबर आता आम्हाला कळलेलं आहे आणि ती घटना घडली तर त्याच्या काय लायसन नाहीये किंवा त्या काही वस्तू नाहीये आणि ज्यावेळेस कुठली फायर झाली असेल त्याचे काय असेल ती पोंगळी वगैरे ज्याची लायसन आहे पण तो देणार आहे नाटनाक्रम सांगायला नाही नाही सांगतो असं काही नाही मी बघा कुणी कुठं जावं त्याचा प्रश्न आहे मी इथं आलोय मला माझी तुमची भूमिका तुमच्यावर मांडायची मी आलोय हा बघा कोण कुठं जातो कोण काय खावा कोणी काय प्याव हे आपण मला काय अधिकार बोलायचा तो माझा भाऊ आहे मान्य आहे ऐका ना तो माझा भाऊ आहे त्यांनी जर चुकीचं काम केलं त्याची कारवाई करा आणि कायदा करीन ना आपण त्याच्यामध्ये नाही मी घटना घडली कुठे आणि मी सांगतो ती घटना घडली गट ते सकाळचे घरी आले आणि मी हे रियल सांगतो ती सगळी फिरत असतात ते, ते आले घरी आल्यानंतर मला काहीच माहित नाही मी माझ्या कासर साहित्य लक्ष्मी चौक या इंजवड्याची दयनीय अवस्था होती ते आमचं काम चालू होतं मला त्या कामावर जायचं होतं मी तिकडे कामावर गेलो आम्ही सगळी मंडळी ते गणपती जगता ही पण तिथं वरती माझ्याबरोबर आम्ही त्या रस्त्याचं भूमिपूजन केलं काम चालू केलं आम्ही अशीच बाईट दिली आणि नंतर दुपारी मला कळलं असं नाही सांगितलं नाही तुम्हाला जे काही कळलं ते पोलिसांकडून कळलं पोलिसांनी पोलिसांनी तुम्हाला ब्रीफ करताना घटनाक्रम काय झाला हे सांगितलं का की त्या रात्री हे हे झालं मला एवढंच त्यांनी सांगितलं की अशा अशा ठिकाणी असा गुन्हा घडलाय तिथं तुमचा भाऊ होता एवढा आहे काय गुन्हा काय गुन्हा तिथं फायर झाली आणि तुमचा भाऊ आता तुमच्यावर आरोप असा केला जातोय की तुम्ही ते दडपण्याचा प्रयत्न आहे आणि अजितदादांनी कारवाई करावी अशी मागणी देखील केली जाते हे माझा कुणाचं दबाव टाक आम्हीही टाकला नाही आणि दबाव टाकून कुठली कामं होत नाही आणि राहिलं ना आमच्या नेत्यांचा विषय मी प्रामाणिकपणे सांगतो शेवट नेता नेत्याच्या ठिकाणी काम करत असतो जे नेते सकाळी सात वाजता उठतात आणि आता अकरा वाजेपर्यंत काम करतात त्यांनी आम्हाला संधी दिली म्हणून त्यांनी चूक नाही ना केली शेवट आम्ही ठरवलं पण कसं वागायचं ते आणि ऐका माझं स्पष्ट म्हणणे मी जो कोणी चुकी केली असेल त्याला कायदा आहे कायद्याने शासन होईल आणि जे होईल ते मला मान्य दादांशी तुमचं बोलणं झाले काय नाही कारण दादांचा वाढदिवस होता दादा दिवस जरी बिझी होते मी शुभेच्छा पण करत येणार होतो परंतु मी बाकी फिल्मच्याच माध्यमात त्या ठिकाणी वाढदिवस शुभेच्छा दिल त्यामुळे मी बोललोच नाही दादांशी माझी काली चर्चा झाली नाही या घटनेमध्ये एक नर्तिका जखमी असल्याची माहिती मिळते तर त्याच्याबद्दल काय तुम्हाला ऐका सांगतो जर जखमी असेल तर कारवाई होईल ना तुमच्या तपासात पुढे येईल ना अधिकारी तपास करतील स्थानिक पोलिसांशी काही बोलणं झालं का नाही नाही तुम्ही पोलीस स्टेशनला फोन केला होता त्या रात्री कुठं काही नाही गुन्हा दाखव आता मला काय माहिती जर ऐका ना फिर्यादी जर पुढे ऐवून कुणी दाखल केलं तरच गुन्हा दाखल होणार आहे ना तुम्ही स्वतः तर प्रिंट मीडिया जाऊ शकत नाही आय पण जाऊ शकत साहेब झाले झाले तिथं गेले होते मग ऐका ना साहेब मग तो त्यांचा विषय तपास कार्य त्यांचं ऐकाच तपास कार्य त्यांचं त्यांना माहिती मला याबद्दल काही माहिती नाही रात्री रात्री मी याव मी काय सांगितलं मी चुकीच्या कामात कधी जात नाही भाऊ गेला मी त्या शब्दाने बोललो ना मी एकच सांगते पोलिसांनी मला फोन विचायला काय असेल तरी सर कारवाई करा तो माझा भाऊ असेल आता कोणी असेल हे शब्द बोलणार नाही ओके मॅनेजरला ताब्यात त्यांनी असं सांगितलं की आम्ही घाबरत होतो तक्रार देण्यासाठी म्हणून आम्ही पुढे आलो नाही त्यांच्यावर काही होता का त्यांना त्यांनीच सांगाव कुणाचा दबाव होता काय माझा फोन झाला काय त्यांनीच सांगाव बंडखर साहेब पहिले जे बंधू कला केंद्रावरती जातात नाही मला नाही तालुक्यात कुणालाच नाही जय ऐकलंय ना आम्हाला सगळ्यांना शॉक बसला मी आताही कीर्तनात होतो मी अडीच तास कीर्तनात बसलेलोय आणि मी कायमच कीर्तनात बसलो सगळ्या जगाला माहिती मी तिथे बसलो होतो ज्यावेळेस मला लोक सांगाय पण लोकांना वाटतंय हे कसं काय बोला बोलावं कारण ते होऊच शकत नाही त्यांचं म्हणणे त्यांच्या मित्रांनी आता बघा कोण बारीक नाही बघा मी ह्या माताच आहे कोण बारीक नाही उचलून यायला शेवट मित्र असेल पुढे जातो त्यांची चूक आहे ना त्यांनी त्यांचं ठरवलं पाहिजे असं काही नाही साहेब आता काय झालंय मी जर हे बोललो तर समाज मान्य करीन का लहान मुलं नाही ते हे बघा माझं स्पष्ट म्हणणे जे आहे ते आहे तो त्यांच्याबरोबर गेला ही त्याची चूक घडलेला प्रकार चुकीचा घडला शंभर टक्के नंतर बघा जे घडले ते चुकीचं आहे ते निंदनीय आहे मी त्याचं समर्थन करणार नाही जे काय कारवाई असेल ती पोलीस स्टेशन संबंधित यंत्रणा करतील मला मान्य असतात किती दिवसांपासून एकमेकांना ओळखतात ज्यांच्यासोबत ऍक्च्युली जे मित्र गेले एक्चुअली त्यांची नामचे मैत्री आणखी ते उपसरपंच होते मी तालुका अध्यक्ष होतो मी जिल्हा परिषद सदस्य झालो त्यांचे माझे संबंध आहे पूर्वीपासूनचे आता या राजकारणामुळे त्यांची त्यांची ओळख झाली असतो यांनी केलं